नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Grow Academyच्या माध्यमातून आज आपण थोडासा वेगळा व्हिडिओकडे जाणार आहोत. शैक्षणिकच व्हिडिओ आहे आणि या शैक्षणिक व्हिडिओमधील बऱ्याच गोष्टी आत्तापासून जर आपण या पालकांनी सुज्ञ डोळे उघडे ठेवून जर पाहिल्या तर आगामी काळात आपल्या मुलाला जो काही आपण खर्च केलेला आहे तो अजिबात वाया जाणार नाही. मुद्दा असा आहे की सध्या जर बघितलं मार्च एप्रिल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ॲडमिशन चालू आहेत. या क्लासेस, इंग्लिश स्कूल व इतर शाळा कॉलेजेस याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, सध्या मी फक्त पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बोलणार आहे. आता पहिली ते आठवी या वर्गामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याकडे कसं पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे, तर पहिला मुद्दा हे आहे, तुम्ही निवडत असलेली शाळा, तुम्ही निवडत असलेली शाळा याच्यामध्ये काय पाहिलं पाहिजे. शक्यतो ऐंशी टक्के, आता वीस टक्केच उरलेले आहेत, ऐंशी टक्के लोक इंग्लिश स्कूल निवडतात. घरची परिस्थिती असो या नसो किंवा शहरामध्ये वीस टक्केपेक्षा सुद्धा कमी दर हा मराठी शाळेकडे जाण्याचा आहे. सुज्ञ पालकांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ज्या शाळेत घालताय ना त्या शाळेमध्ये तुम्ही काय पाहताय, शाळेची बिल्डिंग, इमारत, गणवेश की शिक्षक की अजून काही ॲम्बियस जे काही आपण शाळेमध्ये जात असतो त्यावेळेस काय पाहतो नेमकं. पहिला मुद्दा मित्रांनो, तुम्हाला मी जास्त वेळ न घेता एकच सांगतो. आता मित्रांनो म्हणता येणार नाही, सर्व पालकांना, सर्व त्यांच्या आयांना, मुलाच्या आयांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता लक्षात घ्या, तुम्ही जी शाळा निवडताय ना, शाळेमध्ये असणारे शिक्षक हे वेल क्वालिफाईड आहेत का? थोडी गंभीर परिस्थिती सांगतो मी तुम्हाला, लक्षात घ्या. बारावी पास नसलेले सुद्धा लोक तुमच्या मुलाला तिथे शिकवायला आहेत आणि ती कंडिशन आहे इंग्लिश स्कूलची, लक्षात घ्या. आणि तुम्ही सर्वात प्रथम शाळेची इमारत न पाहता, शाळेचा गणवेश न पाहता, शाळा कशी आहे हे न पाहता तुम्ही तिथल्या शिक्षकांचं एज्युकेशन पाहावं. हात जोडून कळकळीची विनंती आहे. याच्यापासून आपला समाज खूप दूर होत चाललेला आहे आणि ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या झंकी पेंकीला पाहून आपण आपला विद्यार्थी तिथे घालत असतो.
सर तुम्ही असं का बोलता, का हा मुद्दा पुढे आणणं गरजेचं? अरे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या पालकांनो लक्षात घ्या, विद्यार्थी मित्रच येत आहेत, पालकांनो लक्षात घ्या, तुमच्या मुलाला जर घडवायचं असेल तर तिथले वेल क्वालिफाईड लोक पाहिजे का नाही? त्या लोकांनी अध्ययन अध्यापन पद्धती शिकलेली पाहिजे का नाही? त्या लोकांना एक चांगला अनुभव असणं गरजेचं आहे की नाही? फक्त त्यांच्या झांकी पँकी त्यांना इंग्रजी बोलता येतं किंवा इंग्रजी इंग्लिश स्कूल आहे म्हणून आपल्याला ते इंग्लिश स्कूल निवडायचं का? हा हे तुमच्या मनामध्ये रुतलेले प्रश्न असले पाहिजेत. मग त्यावेळेस तुम्ही तिथल्या संस्था चालकाला तुमच्या स्टाफचं एज्युकेशन काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. शिक्षण मराठीत सांगतो अजून वाटलं तर, तुमच्या स्टाफचं शिक्षणाचा चार्ट आम्हाला हवा आहे, बरोबर? म्हणजे कोणती व्यक्ती किती शिकलेली आहे. आणि प्रत्यक्ष एखाद्या वेळेस तुम्हाला जर डाऊट वाटला, म्हणजे माणसाच्या स्ट्रक्चरवरूनच वाटतं की ही व्यक्ती किती शिकलेली आहे, बरोबर? मग जर डाऊट वाटला तर डॉक्युमेंट सुद्धा बघायला घाबरू नका. याच्यावर जर सध्या काम केलात तरच आगामी काळात तुमच्या मुलाचं भवितव्य खूप मोठं असणार आहे. अदरवाईज तुमचा मुलगा फक्त दिवसभर घरी आपल्याला त्रास देतोय म्हणून शाळेत जातो येतो, त्याच्यामध्ये कसलाच बदल होणार नाही आणि आपल्या खिशातले पैसे पण निघून जातील. साधारणपणे इंग्लिश स्कूलची फीस जर विचारात घेतली मित्रांनो लक्षात घ्या, इंग्लिश स्कूलची एका विद्यार्थ्याला शिकवायची फीस, इंग्लिश स्कूलची एका विद्यार्थ्याला शिकवण्याची फीस तुमच्या चार महिन्याच्या पगारा एवढी आहे. गॅरंटेड सांगतो, चार महिन्याचा तुमचा पगार तुमच्या मुलावर खर्च होतोय. मग तिथे क्वालिटी अपेक्षित आहे का नाही हा प्रश्न तुम्ही विचारणं गरजेचं आहे. ज्या शाळेत घालताय त्या शाळेतील शिक्षकांचं शिक्षकांचं क्वालिफिकेशन वेल आहे का हे पाहणं गरजेचं आहे. मी सांगतो ऐंशी टक्के शाळा, किती पंच्याऐंशी टक्के बोलायला सुद्धा हरकत नाही, वेल क्वालिफाईड लोक सर्व नाहीतच या इंग्लिश स्कूलमध्ये, लक्षात घ्या, नाहीतच. तुम्ही चेक करा वाटलं तर पालकांनो, कारण ती गरज काळाची गरज आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर विचारात घेतलं मित्रांनो, चार ते पाच लाखच लोक अध्यापन आणि अध्ययन पद्धती म्हणजेच डी एड आणि बी एड झालेली आहे. मग हे इथला क्राऊड कुठला आहे रे बाबांनो? किती चार पाच लोक जे इंग्लिश स्कूलवर जे शिकवतात लोक, तो क्राऊड कुठला आहे? मग बारावी पास ट्रेनिंग घेतलेला शिक्षक, ग्रॅज्युएशन पदवी असले पदवी आहे, ट्रेनिंग घेतलेला शिक्षक. ट्रेनिंग म्हणजे काय? सहा महिन्याचं कुठलंही सर्टिफिकेट, ऑथराईज नसलेलं सर्टिफिकेट जे की शाळेनं दिलेलं असतं, बरोबर? त्याला काही गव्हर्नमेंटची मान्यता नसते, काही नसते. असे शिक्षक तिथे असतात शिकवण्यासाठी विद्यार्थ्यांना.
मग आपल्या मुलाची खरीच प्रगती होईल का? संस्कार लागतील का? मग आपण काय पाहतो? शाळेची बिल्डिंग. काय पाहतो? शाळा कुठे आहे, शाळेमध्ये काय ऍक्टिव्हिटी होतात ज्या की ज्याला व्हॅल्यू शून्य असतो, शाळेची जाहिरात, शाळेचा गणवेश, आणि आपण आपल्या आयुष्यातील प्रत्येक वर्षी चार महिन्याचा पगार त्या शाळेसाठी खर्च करतो. एक साधं उदाहरण देतो. तुमच्या मुलाला तुम्ही वीस हजार डोनेशन भरत असाल, काय वीस हजार डोनेशन, वीस के डोनेशन, गाडी भाडं, गाडी भाडं प्रत्येक महिन्याला हजार रुपये, तसेच बारा हजार रुपये तिथे गेले. त्यानंतर त्यांच्यात कल्चर ॲक्टिव्हिटी किंवा गॅदरिंग असेल, डान्सिंग असेल, याच्यासाठी तुमची पाच हजार रुपये जातात वर्षाकाठी, बरोबर, पाच हजार त्याच्यासाठी गेले. त्यानंतर तुम त्यांची ट्रिप वगैरे असेल आणि ट्रिप वगैरे जर विचारात घेतले त्याचे दोन हजार पकडून चालू, ट्रिप, कल्चर ॲक्टिव्हिटी. त्याच्यानंतर पुढे जर त्याची ते डोनेशन झालं, गाडी भाडं झालं आणि मंथली फीस वेगळी असते, ती प्रत्येक महिन्याला घेतली जाते, तीन हजार ते चार हजार, वर्षाचे ते बारा त्रिक छत्तीस हजार झाले मंथली फीस, महिना चार्ज. आता लक्षात घ्या, हे वीस हजार, हे बारा हजार, हे पाच हजार, हे छत्तीस हजार आणि हे दोन हजार. मला सांगा, अडोतीस आणि पाच, अडोतीस आणि पाच त्रे त्रेचाळीस, त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस आणि दहा, पंच पंचावन्न, पंचावन्न आणि वीस, पंचावन्न आणि वीस सत्याहत्तर हजार, म्हणजे जवळपास आपण सत्तर सत्याहत्तर हजार. ज्या व्यक्तीचा पगार पंचवीस हजार आहे त्या व्यक्तीला एवढे पैसे कमवण्यासाठी किती महिने लागतात रे? तीन महिने लागतात. ज्या व्यक्तीचा पगार वीस हजार आहे एवढे पैसे कमवण्यासाठी चार महिने लागतात. म्हणजे आपण आपल्या मुलाला एवढा खर्च करतो तर त्या शाळेची खरी गुणवत्ता आहे का एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि तुमचा मुलगा कोणत्या शाळेत घालणं गरजेचं आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, शाळेमधल्या या गोष्टी बघण्याच्या ऐवजी मी ज्या काही सांगितलेल्या गोष्टी आहेत नक्कीच पहा. शक्यतो झडपीच्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी घाला, तिथे वेल क्वालिफाईड आणि चांगल्या शाळा झालेल्या आहेत आणि आगामी काळामध्ये त्याच्यात अजून बदल होतो. आपलं स्वतःचं लक्षसुद्धा द्या. प्लस हे सगळं करून तुमच्या मुलाला सातवी आठवीला गेलं की बाहेर ट्युशन लावावं लागतं. म्हणजे ही सत्य परिस्थिती डावला, सत्य परिस्थितीला तुम्ही धरून चला. आणि विद्यार्थी मित्रांनो, सत्य परिस्थितीपासून दूर जाणाऱ्या लोकांचं नुकसानच होणार, गॅरंटेड सांगतो. दुसरा मुद्दा, स्पर्धा परीक्षा किंवा इतर कला, चित्रकला, संगीत अशा अशा कोर्सवर जास्त लक्ष द्या. मुलाचं शिक्षण फक्त या साध्या शाळेत घालून सुद्धा आठवीपर्यंत झालं, नंतरचा जो काही खर्च आहे आपल्याला तो पेलता आला पाहिजे आणि नंतर मुलाला चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याकडे लक्ष द्या. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.